आम्ही सातारला फिरायला गेलेलो ना, तर तिकडून येतानाच माझ्या पणजी आजीचं पण गाव लागतं. मग म्हणलं जाता जाता त्यांना पण भेटून जावं. जाताना मस्तपैकी खायला घेतलं त्यांच्यासाठी आणि मग घरी गेलो. पणजी आज्जीला भेटलो, जरा गप्पा गोष्टी केल्या आणि मग तिथून निघालो. तिथून येताना उशीर झाला होता, अंधार पण पडत आला होता. पण असले म्हणून एक गाव आहे आणि तिथे खूप सुंदर असं भवानी देवीचं मंदिर आहे. मग सगळे म्हणाले की आपण जाऊन येऊया थोडा वेळ आणि हे खूप सुंदर मंदिर आहे आणि आमचं दर्शन पण खूप छान झालं. मंदिराच्या आतून ना असं कलरफुल आरशांचं डेकोरेशन केलेलं ना, ते खूप सुंदर दिसत होतं. मग तिथून निघालो आणि मस्तपैकी गाणी वगैरे ऐकत घरी पोचलो. मला ना खूप जास्त काम होतं. पहिल्यांदा मी पुण्यावरून काही कपडे आणले होते, त्यांना फिटिंग करून घेतलं आणि हो, मला मशीन पण चालवता येते. पुण्यात एक टिप मारायची जरी म्हणली ना तरी चाळीस पन्नास रुपये घेतात आणि मला जसं हवं असतं ना तसं ते करूनच देत नाहीत, म्हणतात की हे असं नाही होत. त्याच्यामुळे मग माझं मीच करते घरी. त्यानंतर सगळ्या भाज्या, पिठं वगैरे पॅक करून घेतलं आणि भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून घ्या.